नमस्कार मित्रांनो, मी Aishwarya Amrutkar तुमचं सर्वांचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. बघा मित्रांनो, आपण आज जो टॉपिक बघणार आहोत, टॉपिकचं नाव काय आहे? नळ आणि टाकी. बघा त्याच्यात काय नळ असतील आणि काय टाकी किंवा हौद. आपल्याला क्वेश्चन मध्ये काय टाकी किंवा हौद असेल आणि नळ असतील. बघा जेव्हा आपला फॉर्म्युला बघा काय आहे, T is equal to A into B upon A plus B. T is equal to A into B upon B minus A. बघा फॉर्म्युला सेम आहे, फक्त इथे काय चिन्ह चेंज झालेलं आहे. इथे काय आहे प्लस आणि इथे काय आहे मायनस. बघा जेव्हा आपले दोघीही नळ एकत्र टाकी किंवा हौद भरत असतील तर तेव्हा काय करायचं मित्रांनो, प्लस करायचं. जेव्हा टाकी काय भरत असतील तेव्हा काय करणार आहे प्लस. टाकी भरते तेव्हा प्लस, लक्षात ठेवायचं. दोन्ही नळ जर एकत्र सुरू केले तर किती वेळ टाकी भरेल असं जर आपला क्वेश्चन विचारलं असेल तेव्हा काय करायचं आहे प्लस. आणि जेव्हा एक नळ टाकी भरतो आणि एक नळ काय टाकी रिकामी करतो, जसं की बघा आता हा इथे आपण काय एक टाकी काढली, हा नळ काय करतोय टाकी भरतोय आणि हा नळ काय करतोय रिकामी करतोय. जेव्हा असं जर क्वेश्चन विचारला असेल एक नळ टाकी भरतो आणि एक नळ टाकी रिकामी करतो तर तेव्हा काय करायचं आहे मायनस करायचं. जेव्हा रिकामी करायची असेल, जेव्हा एक नळ टाकी भरतो आणि एक नळ रिकामी करतो तर तेव्हा काय करायचं आहे मायनस करायचंय. काय लक्षात ठेवणार, परत एकदा रिपीट करून सांगते बघा मित्रांनो. क्वेश्चन मध्ये आपल्याला नळ, टाकी किंवा हौद असं आपल्याला क्वेश्चन असेल. जेव्हा आपल्याला क्वेश्चन मध्ये सांगितलं असेल टाकी भरतोय, दोन्हीही नळ एकत्र टाकी भरताय तर तेव्हा काय करणार प्लस. काय करणार प्लस. आणि जेव्हा टाकी एक नळ टाकी भरतो आणि एक नळ रिकामी करतो तर तेव्हा काय करणार आहे मायनस करणार आहे. एवढंच लक्षात ठेवायचं. ह्याच फॉर्म्युला एकदम सोपा असा टाईप आहे मित्रांनो. फक्त प्लस आणि मायनस लक्षात ठेवायचं. टाकी भरत असेल तेव्हा प्लस आणि टाकी रिकामी होत असेल तेव्हा मायनस. एकदम सोपा असा फॉर्म्युला आहे बघा. त्याच्यातला आपला आजचा पहिला क्वेश्चन, एक हौद एका नळाने 6 तासात भरतो तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास तो रिकामा हौद किती तासात भरेल? काय सांगितलंय, दोन्हीही नळ एकत्र सुरू केले तर तो रिकामा हौद किती तासात भरेल. ऑप्शन दिलाय 12, 8, 24, 18 तास. आपला फॉर्म्युला काय आहे आता इथे काय एका नळाने तास, एका नळाने भरतोय आणि एका नळाने काय करतोय तो रिकामा करतोय, म्हणून आपण इथे काय घेतला minus. T is equal to A into B upon B minus A.
रिकामा करतोय म्हणून इथे काय घेतलं आपण? मायनस. बघा ए ची किंमत किती दिलेली आहे आपल्याला? 6, बी ची किंमत 8 अपॉन बी किती आहे? 8 मायनस 6. ए किती होता? 6. बघा 6 गुणिला 8 अपॉन 8 मधून 6 गेले, किती उरले? 2. किती उरले? 2. नंतर बघा या दोघांचा काय केला? गुणाकार केला. 6 गुणिला 8, 6 8 48 अपॉन 2. या दोनाने 48 काय करायचंय? भाग द्यायचा आहे. बे एक बे, बे दुणे 4, बे चोक 8. काय आन्सर आलेला आहे? 24. किती तास लागणार आहेत? 24 तास लागणार आहेत. ऑप्शन नंबर 3. रिकामा हौद किती तासात भरणार आहे मित्रांनो? 24 तासात भरणार आहे. बघा तुम्हाला कळालं असेल, एक नळ टाकी भरतोय आणि एक नळ काय करतोय? रिकामा करतोय. हौद एक सॉरी टाकी बोललं गेलं. एक नळ हौद भरतोय आणि एक नळ काय हौद रिकामा करतोय, म्हणून ते काय घेतलं? मायनस घेतलं. एवढंच लक्षात ठेवायचंय. नेक्स्ट क्वेश्चन, एक हौद एका सेम क्वेश्चन आहे का मित्रांनो? हा सेमच आहे. बघा नेक्स्ट क्वेश्चन, अ एक काम 10 दिवसात करतो, तेच काम ब 15 दिवसात करतो, तर तेच काम दोघेही मिळून किती दिवसात पूर्ण करतील? ऑप्शन दिलाय 5, 6, 7 यापैकी नाही. दोघेही मिळून किती दिवसात पूर्ण करतील म्हणून इथे काय करायचं आपल्याला? प्लस करायचंय. काय करायचंय? Plus. T is equal to A into B upon B A plus B. बघा ए किती आहे? 10 इंटू 15 अपॉन 10 अधिक 15. इथे प्लस आहे. 10 गुणिला 15 केलं, या दोघांची बेरीज केली, 10 अधिक 15 25. नंतर या 10चा आणि या 15चा काय केलं? गुणाकार केला. 15 एक 15, तो 0 ॲज it is upon 25. 25 ने 150ला काय भाग द्यायचा आहे. 25 एक 25, 25 सक 150. काय आन्सर आलेला आहे? 6. काय आलेलं आहे? 6. 6 दिवसात ते काम काय पूर्ण करणार आहे. ऑप्शन नंबर 2. दोघेही मिळून ते काम 6 दिवसात काय करणार आहे मित्रांनो? पूर्ण करणार आहे. आलंय, जायचं पुढे.
बघा, नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे? पहिल्या नळाने बाथटब 3 मिनिटात भरतो व दुसऱ्या नळाने 6 मिनिटात भरतो. जर दोन्हीही नळ एकाच वेळी चालू ठेवले तर बाथटब भरण्यास किती वेळ लागेल? काय सांगितलंय? दोन्हीही नळ एकाच वेळी चालू ठेवले म्हणजे काय? दोघंही नळ बाथटब काय एकाच वेळी भरताय, म्हणून इथे आपल्याला काय करायचंय? प्लस करायचंय. T is equal to A into B upon A plus B. बघा, फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकून घ्यायच्या. ए ची किंमत दिली 3 इंटू 6 अपॉन 3 अधिक 6. या दोघांची काय केली आपण? बेरीज केली. 3 गुणिला 6, 3 आणि अधिक 3 आणि 6 केलं किती झाले? 9. नंतर यांचा गुणाकार 3 सक 18 अपॉन 9. काय केलं या दोघांचा? 3 सक 18 अपॉन 9, 9 1 9, 9 दुने 18. तर आन्सर काय आलेला आहे? 2. काय? 2 मिनिटात तो बाथटब काय भरणार आहे. Option number 2. Answer पण 2 आलं, ऑप्शन नंबर पण काय मित्रांनो? 2च आहे. तर दोन्हीही नळ काय 2 मिनिटात तो बाथटब काय भरून टाकणार आहेत. समजलंय? जायचं पुढे. बघा, नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे? पी या नळाने एक टाकी 12 तासात भरते आणि क्यू या नळाने 30 टाकी 15 तासात रिकामी होते. जर दोन्हीही नळ एकत्र सुरू केले तर ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन दिला आहे 20 तास, 30 तास, 50 तास आणि 60 तास. बघा, पी या नळाने टाकी 12 तासात भरते आणि क्यू या नळाने 30 टाकी 15 तासात काय होते? रिकामी होते. म्हणजे इथे काय करायचं मित्रांनो? आपल्याला मायनस करायचंय. काय करायचंय? Minus. T is equal to A into B upon B minus A. T is equal to A किती दिलेला आहे? 12 इंटू बी किती दिलेला आहे आपल्याला? 15 अपॉन 15 मायनस 12. 12 गुणिला 15 अपॉन 15 मधून 12 मायनस केले किती उरले? 3. नंतर 12 आणि 15 यांचा काय, सॉरी, याला काय 3 भाग जातोय बघा, 3 1 3, 3 5 15. काय उरलेलं आहे? 12 गुणिला 5. काय उरलेलं आहे? 12 गुणिला 5, 12 पंचे 60. काय आन्सर आलं? 12 पंचे 60. ऑप्शन नंबर 4. तर किती? 60 तास लागणार आहेत. तर ती टाकी भरण्यास किती वेळ लागणार आहे? 60 तास लागणार आहेत.
आलं आन्सर. जायचं पुढे. सेशन आवडत असेल तर सेशनला काय करायचंय? लाईक करायचंय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काय करायचंय? सबस्क्राईब करून घ्यायचं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला काय मित्रांनो, व्हिडिओ टाकला किंवा लाईव्ह लेक्चर असेल तर तुम्हाला काय नोटिफिकेशन किंवा अपडेट येत जाईल, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचंय. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे. एक टाकी एका नळाने 20 मिनिटात भरते तर दुसऱ्या नळाने स्वतंत्ररित्या ती 30 मिनिटात भरते. जर दोन्ही नळ एकत्र वापरले तर टाकी भरण्यास किती मिनिटं लागेल? दोन्ही नळ काय सांगितलंय? एकत्र वापरले, म्हणजे इथे काय करायचं आपल्याला? प्लस करायचंय. काय करायचंय? Plus A into B upon A plus B. A किती दिलेला आहे? 20 इंटू बी किती दिलेला आहे? 30 अपॉन 20 अधिक 30. बघा 20 गुणिला 30 केलं अपॉन 20 आणि 30 यांची बेरीज किती झाली? 50 आलंय. नंतर पुढे बघा या 20चा आणि या 30चा काय केला? गुणाकार केला. बेत्रिक 6 आणि ते 2 0 ॲज it is आणि तो खालचा 50 ॲज it is घेतला. दोघांचा काय केला? बेत्रिक 6 आणि ते 2 0 ॲज it is आणि 50 घेतला. हा 0 हा 0 कट झाला. 5 1 5, 5 1 5, 6 मधून 5 गेले 1 उरला, 1 इकडे दिला 1 आणि हा 0 10 झाला, 5 दुने 10, म्हणजे काय आन्सर आलं? 12 मिनिटं लागणार आहेत. किती? 12 मिनिटं, ऑप्शन नंबर 1. तर ती टाकी भरण्यास किती मिनिटं लागणार आहेत? तर 12 मिनिटं लागणार आहेत, ऑप्शन नंबर 1. आवडलंय? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन. अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास बला 30 दिवस लागतात, तर दोघेही मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? ऑप्शन दिलाय 8, 12, 15, 10 दिवस. दोघेही मिळून सांगितलंय, म्हणजे इथे काय करायचं आपल्याला? प्लस करायचंय. काय करायचं मित्रांनो? प्लस. बघा आपण जसं मागचा क्वेश्चन सॉल्व्ह केला, सेम क्वेश्चन आहे मित्रांनो, सेम, फक्त तिथे काय होतं? नळ टाकी होतं, इथे काय आहे? काम आहे आणि दिवस आहेत. काय आहे? काम आणि दिवस. T is equal to A into B upon A plus B. T is equal to A किती दिलेला आहे? 20. बी किती दिलेला आहे? 30 अपॉन 20 अधिक 30.
T is equal to 20 गुणिला 30 अपॉन 20 अधिक 30 केले 50 आलंय. सेम बेत्रिक 6 ते 2 0 ॲज it is आणि तो खालचा 50 पण ॲज it is आलाय. 0 0 काय झाला मित्रांनो? कट झाला. 5 1 5, 5 1 5, 1 उरला 1 आणि हा 0 10, 5 दुने 10. तर आन्सर काय आलेला आहे? 12 दिवस. किती? 12 दिवस लागणार आहेत. ऑप्शन नंबर 2. तर ते काम किती? 12 दिवसात काय मित्रांनो ते पूर्ण करणार आहेत. बघा नेक्स्ट क्वेश्चन, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? दोन्ही नळ काय केलेले आहेत? एकाच वेळी चालू केलेले आहेत. म्हणजे तिथे काय करायचं आपल्याला? प्लस करायचं. एकाच वेळी चालू केले म्हणजे तिथे काय करायचं आपल्याला? प्लस करायचंय. बघा T is equal to A into B upon A plus B. बघा ए किती दिलेला आहे? 6 इंटू बी किती दिलेला आहे? 12. 6 अधिक 12, 6 गुणिला 12, 6 अधिक 12 केले 18 आलंय. नंतर 6 आणि 12 यांचा काय केला गुणाकार, 12 72 भागीला 18, 18 1 18, 18 चौक 72, किती? 4 तास लागणार आहेत. किती तास लागणार आहेत? ती रिकामी टाकी भरण्यास 4 तास लागणार आहेत. ऑप्शन नंबर 3 को लॉक किया जाए. आलाय आन्सर. जायचं पुढे. सेशन आवडत असेल तर सेशनला काय करायचंय? लाईक करायचंय. बघा नेक्स्ट क्वेश्चन, अ आणि ब या दोन नळांनी एक एक पाण्याची टाकी अनुक्रमे 6 तास व 12 तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन दिला आहे 3 तास, 2.5 तास, 4 तास, 4.5 तास. दोन्हीही नळ एकाच वेळी काय केलेले आहेत? चालू केलेले. म्हणजे काय इथे काय करायचं आपल्याला? प्लस करायचं आहे. T is equal to A into B upon A plus B. A किती दिलेला आहे आपल्याला? 6 इंटू 12 अपॉन 6 अधिक 12.
सेम क्वेश्चन आहे का मित्रांनो? सेम क्वेश्चन आहे बघा, फक्त काय आहे इथं काय आहे, अ आणि ब दोन नळांनी पाण्याची टाकी अनुक्रमे 6 आणि 12 तासात भरते. तसंच इथे पण काय आहे, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते. सेम क्वेश्चन आहे, काय आहे सेम, इथे पण नळच आहे, तिथे पण काय आहे नळच आहे, सेम आहे बघा. 6 अधिक 12 केले किती झाले 18, नंतर 12 72 अपॉन 18, 18 एक 18, 18 चौक 72, काय 4, काय आन्सर आलं 4 तास, ऑप्शन नंबर 3. सेम क्वेश्चन होता मागचा आणि हा. जायचं पुढे बघा नेक्स्ट क्वेश्चन. अखिल 24 दिवसात एक काम पूर्ण करू शकतो, अनुपम हेच काम 12 दिवसात पूर्ण करू शकतो. जर दोघांनी एकत्र काम केले तर तेच काम किती दिवसात पूर्ण करू शकतील? बघा अखिल जो आहे तो काय एक काम 24 दिवसात पूर्ण करतो आणि अनुपम जो आहे तो काय 12 दिवसात ते काम काय पूर्ण करतो. पण ते दोघांनी जर तेच काम एकत्र काम केलं तर ते किती दिवसात पूर्ण होणार आहे ते आपल्याला विचारलंय. मग एकत्र सांगितलं म्हणजे आपल्याला तिथं काय करायचंय मित्रांनो, प्लस करायचंय. बघा A into B upon A plus B, 24 गुणिला 12 अपॉन 24 अधिक 12, 24 गुणिला 12 केलं अपॉन 24 आणि 12 36 आलंय. नंतर यांचं काय करायचं आहे गुणाकार 24 आणि 12चा, 12 चौक 48, 8 घेतला 4 हच्चाल दिला, 12 दुणे 24, 24 आणि 4 किती झाले 28 अपॉन 36 आलंय. त्याला कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातोय 4 4 9 36, 4 7 28, 4 दुणे 8, काय उरलेलं आहे 72 अपॉन 9, 9 1 9, 9 8 72, तर काय येणार आहे आन्सर 8. 8 दिवसात ते दोघंही मिळून ते काम काय पूर्ण करणार आहेत. अनुपम आणि अखिल 8 दिवसात ते काम पूर्ण करू शकतात.
बघा नेक्स्ट क्वेश्चन, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. जर दोन्हीही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? बघा ऑप्शन दिला आहे 6, 8, 12, 10. भरलेली टाकी काय किती तासात रिकामी होणार आहे? म्हणजे इथे काय करायचं आपल्याला? मायनस करायचं मित्रांनो. काय करायचंय? मायनस. बघा T is equal to A into B upon A minus B. बघा टी ए किती दिलेला आहे आपल्याला? 6 इंटू बी किती दिलेला आहे? 4. 6 minus 4. T is equal to 6 into 4. 6 मधून 4 गेले किती उरले? 2. बघा 7 चौक 7 चौक 24 अपॉन 2. बे एक बे, बे एक बे, बे दुणे 4, किती? 12. 12 तासात ते काय? 12 तासात काय ती टाकी रिकामी होणार आहे. ऑप्शन नंबर 3. किती तासामध्ये? 12 तासामध्ये ती टाकी काय मित्रांनो रिकामी होणार आहे. बघा नेक्स्ट क्वेश्चन, सारख्या व्यासाच्या 8 नळांनी टाकी 18 तासात भरेल तर त्याच व्यासाच्या 9 नळांनी टाकी किती वेळात भरेल? बघा 8 नळांनी ती टाकी किती तासात भरते आहे? 18. तर 9 नळांनी ती टाकी किती तासात भरणार आहे ते आपल्याला विचारलंय. बघा 8 नळांनी काय, 8 नळांनी किती तासात भरते आहे ती? 18 तासात भरते आहे. तर 9 नळांनी किती तासात भरणार आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे आपण ते काय एक्स मानू, आपल्याला काय एक्स ची किंमत काढायची आहे. बघा एक्स is equal to 8 गुणिला 18 अपॉन 9. 9 एक 9, 9 दुने 18. काय उरलेलं आहे? 8 गुणिला 2, 8 दुने 16. काय आन्सर आलेला आहे? 16 तासात भरणार आहे. ऑप्शन नंबर 4. किती तासात भरणार आहे? 9 नळांनी ती टाकी किती तासात भरणार आहे मित्रांनो? तर 16 तासात ती टाकी काय भरणार आहे. समजलंय? बघा शेवटचा एक क्वेश्चन आहे. सेम आपण जो मागचा नळाचा क्वेश्चन सॉल्व्ह केला तसंच सॉल्व्ह करायचं आहे सेम पद्धतीने. तर याचं आन्सर काय येणार आहे ते तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लेक्चर आवडलं असेल, सेशन आवडलं असेल, सेशनला काय करायचं आहे? लाईक करायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काय करून घ्यायचं आहे? सबस्क्राईब करून घ्यायचे. असेच नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला काय नोटिफिकेशन येत जाईल मित्रांनो. Thank you so much. Bye bye, take care.